रात्री उशिरा रोहन घरी येतो. त्याचा चेहरा फिकट, डोळ्यात गोंधळ. नेहा दार उघडते. कुठे होतात तुम्ही? ती शांतपणे विचारते. रोहन अचानक चिडतो. मला प्रश्न विचारू नकोस नेहा, मला थोडं एकटं राहू दे. तेव्हा नेहा दचकते. मी फक्त काळजी करत होते. तेव्हा रोहन रागाने ओरडतो, बस, कृपया माझ्या आयुष्यातून थोडं दूर राहा. हे शब्द ऐकून नेहाच्या डोळ्यात पाणी दाटतं, पण ती काहीच बोलत नाही. रडत रडत कॉटवर आडवी पडते आणि तिथेच झोपी जाते. रोहन आतून अस्वस्थ होतो. त्याला झोप येत नाही, म्हणून तो रात्री उशिरा टेरेसवर जाऊन उभा राहतो. तो टेरेसवरून थोड्या वेळाने रूममध्ये येतो. त्याच्या मनात अपराधी भाव स्पष्ट होता. रूममध्ये नेहा झोपलेली असते. रोहन तिच्याकडे पाहतो आणि डोळे मिटून मनात म्हणतो, मला माफ कर नेहा, मी खरंच तुझ्या योग्य नाही. असे म्हणून तो काही क्षण नेहाच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत राहिला. खिडकीबाहेर चंद्र फिकट दिसत होता आणि खोलीत मंद पिवळा दिवा लुकलुकत होता. त्या लुकलुकणाऱ्या प्रकाशात नेहाचा निरागस चेहरा तिच्या वेदना सांगत होता. नेहा शांत झोपलेली होती. तिच्या कपाळावरची केसाची बट वारंवार चेहऱ्यावर येत होती. रोहन दोन पावलं पुढे गेला आणि नकळत तिच्या कपाळावरची बट हलकेच बाजूला केली. त्या स्पर्शाने नेहा थोडी हलली, पण जागी झाली नाही. रोहनच्या मनात वादळ उसळलं. मी तुला एवढा त्रास देतो, तरी तू उलट मला सावरते. माझ्या आजीची, सर्वांची काळजी घेतेस. नंतर त्याला रियाचा चेहरा आठवतो. त्या जुन्या आठवणी, ते तुटलेलं लग्न, अपमान, रिकामेपण आणि तो प्रकार. पण त्याच क्षणी मंदिराच्या पायऱ्यांवर पडताना त्याने नेहाला सावरलेला क्षण आठवतो. विजेच्या कडकडाटात त्याच्याकडे धावत येणारी नेहा आठवते. त्याच्यासाठी चहा घेऊन उभी राहणारी नेहा आठवते. तो स्वतःलाच विचारतो, प्रेम म्हणजे नेमकं काय? जे रियाचं, जे मला सोडून गेलं ते, की नेहाचं, जी अजूनही निशब्दपणे माझ्यासोबत उभं आहे ते? रात्रभर रोहन झोपू शकत नाही. त्याच्या मनात रियाचे शब्द घुमत असतात, तू मर्यादा ओलांडलीस. त्याला काहीच आठवत नाही, पण अपराधीपणाचं ओझं त्याला खातंय. सकाळी तो ठरवतो, जर खरंच काही चुकीचं घडलं असेल तर जबाबदारी माझी. तो ऑफिसमध्ये रियाला जाऊन भेटतो. रिया, जर तुला वाटत असेल की माझ्यामुळे तुझ्यावर अन्याय झाला असेल, तर मी तुझ्यासोबत लग्नाला तयार आहे. रिया थोडा वेळ स्तब्ध होते. मग तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरतं. खरंच? ती विचारते. हो, पण हे माझं कर्तव्य म्हणून मी लग्न करेन, रोहन थंड आवाजात म्हणतो. संध्याकाळी रोहन ऑफिसवरून घरी येतो. नेहा स्वयंपाक बनवते. रात्री जेवणाच्या टेबलावर सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा घरात सर्वांना रोहन सांगतो, मी रियाशी लग्न करणार आहे. तेव्हा नेहा शांत उभी राहते. आजीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि देशमुख साहेब निराश होतात. देशमुख साहेब काही बोलणार तेवढ्यात नेहा फक्त एकच म्हणते, जर त्यांना असं वाटत असेल की ते बरोबर आहे, तर मी त्यांच्या आड येणार नाही. सर्वजण जेवण न करता आपापल्या रूममध्ये निघून जातात.
त्या रात्री रोहन हॉलमध्ये बसलेला असतो. त्याचं मन पूर्ण तुटलेलं होतं. तो थकून डोळे मिटतो आणि तिथेच झोपून जातो. नेहा त्याच्यासाठी पाणी ठेवायला येते. नेहा त्याच्याकडे पाहते. त्याच्या कपाळावर आठ्या. ती हळूच त्याच्या कपाळावर हात ठेवते. तुम्ही इतके तणावात का वाटताय? ती हळूच पुटपुटते. ती त्याच्यावर हलकंसं चादर घालते. झोपेत रोहन नकळत तिचा हात पकडतो आणि हलक्या आवाजात म्हणतो, नेहा, जाऊ नकोस. नेहाच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. ती अलगद त्याचा हात पकडते. त्या क्षणी शब्द नव्हते, फक्त एक शांत, प्रामाणिक नातं होतं. ती त्याच्या हातातून हळूच आपला हात काढून घेते व रडत रडत जाऊन कॉटवर पडते आणि तिथेच झोपी जाते. मध्यरात्री रोहनला जाग येते. तो हॉलमधून उठून रूममध्ये जातो. नेहा झोपलेली असते. त्याची नजर नेहाच्या निरागस चेहऱ्याकडे जाते. तो दोन पाऊल पुढे जातो व मनात म्हणतो, मला माफ कर नेहा. तेवढ्यात नेहाला अचानक जाग होते. रोहनला एवढं जवळ पाहून ती दचकते आणि घाबरून विचारते, काय झालं? तेव्हा रोहन अचानक बोलून जातो, जर एखादा माणूस नकळत चूक करतो आणि त्याला आठवत नाही तर त्याला माफ केलं जाऊ शकतं का? नेहाचं हृदय धडधडतं. ती शांतपणे विचारते, तुम्ही काही केलं आहे का? रोहन डोळे मिटतो आणि म्हणतो, मला आठवत नाही, पण रिया म्हणते. ते नाव ऐकताच नेहाच्या चेहऱ्यावर वेदना उमटते. ती फक्त एवढंच म्हणते, तुम्हाला तिच्यावर विश्वास आहे का? रोहन आतून तुटतो आणि म्हणतो, मला स्वतःवरच विश्वास उरलेला नाही. हे वाक्य नेहाला आतून हादरवतं. ती काहीच बोलत नाही, फक्त देवघरात जाऊन देवासमोर रडत बसते. रात्र अजूनही जड होती. घरभर शांतता पसरलेली, पण त्या शांततेत तुटलेल्या मनांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. देवघरात बसून नेहा रडत होती. तिच्या कपाळावरचं कुंकू अश्रूंनी विरघळत होतं. देवा, जर माझ्या नशिबात त्यांचं प्रेम नसेल तर मला ताकद दे. मी त्यांना अडवणार नाही, पण जर ते चुकीच्या समजुतीत अडकले असतील तर सत्य समोर येऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाने शांतपणे निर्णय घेतला. ती गावी जाणार होती. सकाळी आजींना ती म्हणाली, मी काही दिवस माहेरी जाऊन येते. इथं आता माझी गरज नाही. आजीच्या डोळ्यात वेदना. देशमुख साहेब काही बोलू शकले नाहीत. रोहन फक्त दारात उभं राहून पाहत राहिला. त्याला तिच्या डोळ्यात प्रश्न दिसत होते, पण आरोप नव्हते. हीच त्याची सर्वात मोठी शिक्षा होती. रियाच्या आईबाबांना रिया रोहनवर प्रेम करते एवढंच माहीत होतं, म्हणून त्यांनीही लग्नाला होकार दिला. रोहनच्या घरी शांत वातावरण होतं. त्याच दरम्यान रियाच्या घरी लग्नाची धामधूम सुरू झाली होती. मेहंदी, साडी, दागिने, सेल्फी सगळं चालू होतं. तेव्हा आजींनी रोहनचा भाऊ आदित्यला रियाच्या घरी रियाला हे सांगण्यासाठी पाठवलं होतं की रोहनचं लग्न रियाशी होऊ शकत नाही, कारण रोहनचं अगोदरच नेहाशी लग्न झालेलं आहे आणि रिया व रोहनचं लग्न झालं तरी आजी, देशमुख साहेब व आदित्य या लग्नाचा स्वीकार करणार नाहीत.
आदित्य हे तिच्या रूममध्ये जाऊन बोलणारच होता, तेव्हा तो अचानक रियाचा कुजबुजलेला आवाज ऐकून दारावरच थबकतो. तेव्हा रिया तिच्या मैत्रिणी सोनालीशी फोनवर बोलत होती. सोनाली, शेवटी मिळालं मला सगळं, ती हसत म्हणाली. पण खरंच काही झालं होतं का तुमच्यात? सोनालीने सरळ विचारलं. रिया काही क्षण शांत राहिली आणि मग मंद आवाजात म्हणाली, नाही, काहीच नाही. त्या रात्री तो ज्यूस प्यायला होता. आमच्यात तसं काहीच घडलेलं नव्हतं. हा फक्त माझा प्लॅन होता. कुछ पाने के लिए कुछ करना पडता है यार. मला माहीत होतं, जर मी मर्यादा ओलांडलीस असं म्हटलं तर रोहनचा अपराधी स्वभाव त्याला कधीच शांत बसू देणार नाही. फोनच्या दुसऱ्या टोकाला शांतता. सोनाली म्हणाली, रिया, हे चुकीचं आहे. तेव्हा रिया म्हणाली, प्रेमात आणि युद्धात सगळं चालतं. रिया हसली, पण तिला कल्पना नव्हती हा कॉल दुसऱ्या कोणाच्या कानावर पडला होता. रोहनचा भाऊ आदित्यच्या. त्याने रियाचं सर्व बोलणं ऐकलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर धक्का. तो मनात म्हणाला, म्हणजे माझा भाऊ रोहन स्वतःला दोष देतोय आणि ही. तो रियाच्या रूममध्ये न जाता दारावरूनच थेट त्या हॉटेलमध्ये जातो. त्या वेटरला शोधतो. तोच वेटर ज्याने त्या रात्री त्यांना सर्व केलं होतं. त्या रात्री काही गोंधळ झाला होता का? आदित्य त्या वेटरला विचारतो. वेटर स्पष्ट सांगतो. वेटर घाबरून सगळं सांगतो. त्या रिया मॅडमनी मला पैसे दिले होते. त्या दोघांमध्ये वाईट काहीही झालं नाही सर. उलट मॅडमच सरांना कारमध्ये बसवून निघून गेल्या. सर पूर्ण शुद्धीत नव्हते, पण काहीही अयोग्य झालं नाही. आदित्यचा निर्णय पक्का होतो. तो लग्नाच्या दिवशी हा रियाचा प्लॅन सर्वांच्या समोर आणण्याचा निश्चय करतो. लग्नाचा दिवस उजाडतो. त्या दिवशी मंडप सजलेला, शहनाई वाजत होती. रिया लाल साडीत आत्मविश्वासाने भरलेली आणि रोहन निर्विकार चेहऱ्याने बसलेला. त्याच्या डोळ्यात आनंद नव्हता, फक्त कर्तव्याची भावना होती. पंडित मंत्र सुरू करतात. तेवढ्यात थांबा असा आदित्यचा आवाज घुमतो. सगळे मागे वळतात. आदित्य मंडपात प्रवेश करतो. त्याच्या मागे तोच हॉटेलचा वेटर असतो. वेटरला पाहून रिया दचकते. हे काय आहे आदित्य? ती चिडून विचारते. तेव्हा आदित्य शांतपणे म्हणतो, सत्य आहे. सगळ्यांसमोर तो पूर्ण गोष्ट सांगतो. वेटर साक्ष देतो. मंडपात कुजबूज सुरू होते. रोहन स्तब्ध होतो. त्याच्या डोळ्यात अविश्वास. रिया, हे खरं आहे का? तो रियाला विचारतो. रिया काही क्षण गप्प राहते. तिचा चेहरा उतरतो, पण तिला काहीच सुचत नाही. ती रागाने ओरडते, हो, पण मी तुझ्यावर प्रेम करते. ती खूप ओरडते. तेव्हा रोहन शांत पण ठाम आवाजात म्हणतो, प्रेम विश्वासावर उभं असतं, अपराधीपणावर नाही रिया. तो मंडपातून उठतो आणि मंडप सोडून बाहेर पडतो. रियाची आई व वडील तिला येऊन थप्पड मारतात. सर्व पाहुणे निघून जातात. मंडप रिकामा होत चाललेला. फुलांची आरस कोमेजलेली. शहनाईचा आवाज थांबलेला. रिया जागेवर उभी. तिच्या डोळ्यात राग, लाज, पराभव सगळं एकत्र.
रोहन मात्र मागे वळूनही पाहत नाही. दुसरीकडे नेहा गावाकडे पोहोचलेली असते. आईच्या कुशीत डोकं ठेवून शांत पडलेली, पण आतून खूप तुटलेली. तिला आई विचारते, काय झालं ग बाळा? नेहा फक्त एवढंच म्हणते, काही नाही आई, कधी कधी आपण कोणावर जास्त प्रेम करतो तेवढीच जास्त परीक्षा आपणाला द्यावी लागते. थोड्याच वेळात गावात संध्याकाळ होते. शेतातून येणारा वारा, चाफ्याचा मंद सुगंध. नेहा अंगणातल्या झुल्यावर बसलेली. तिच्या मनात अजूनही तोच प्रश्न, मी त्यांच्या योग्य नव्हते का? त्याचवेळी रोहन कार वेगाने चालवत गावाच्या रस्त्यावरून जात असतो. त्याच्या डोळ्यासमोर सतत एकच चेहरा, नेहाचा. त्याला जाणवतं, तो प्रेम सिद्ध करण्यासाठी नाही, तर त्याचं आयुष्य वाचवण्यासाठी धावत आहे. गाडी नेहाच्या घरासमोर थांबते. नेहा अंगणात उभी त्याला पाहून थिजते. दोघांची नजर भिडते. यावेळी शांतता वेगळी आहे, न बोललेल्या सत्याने भरलेली. रोहन हळूहळू पुढे येतो आणि तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, नेहा. तिच्या डोळ्यात पाणी दाटतं, पण ती स्वतःला सावरते आणि हळू आवाजात म्हणते, लग्न झालं का तुमचं? ती शांतपणे विचारते. रोहन हलकसं हसतो आणि म्हणतो, हो झालं. नेहाचं हृदय एका क्षणासाठी थांबतं. तो पुढे म्हणतो, माझं आणि माझ्या आतील शंकेचं आणि रियाचं नातं संपलं. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. तो पुढे सगळं सांगतो, रिया, तिचा प्लॅन, आदित्य, वेटर, सगळं काही. नेहाच्या डोळ्यात अश्रू येतात, पण यावेळी ते दुःखाचे नाहीत, तर हलकेपणाचे आणि आनंदाचे आहेत. म्हणजे तुम्ही निर्दोष होतात? ती रोहनला हळूच विचारते. रोहन तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, निर्दोष होतो, पण तुझा दोषीही होतो. तेव्हा नेहा म्हणते, माझा दोषी कसे? तुला एकटं सोडल्याचे. तेव्हा नेहाचं मन वितळतं. वारा जोरात सुटतो. नेहाचे केस उडतात. रोहन अचानक म्हणतो, तसं बघायला गेलं तर मी तुला घेऊन जायला आलोय. कुठे? ती भुवया उंचावते. माझ्या आयुष्यात परत. ती मुद्दाम गंभीर चेहरा करते आणि म्हणते, मी येणार नाही. तेव्हा रोहन म्हणतो, का? तेव्हा नेहा हळूच म्हणते, तुम्ही मला म्हणाला होता माझ्या आयुष्यातून दूर राहा. रोहन दोन पावलं पुढं येतो, हलकसं तिचा हात पकडतो आणि म्हणतो, त्या वाक्याचा मी राजीनामा देतो. तेव्हा ती हसणं दाबते आणि म्हणते, राजीनामा स्वीकारला नाही तर? तो खट्याळपणे म्हणतो, मग अपील करावं लागेल, रोज आयुष्यभर. नेहा हलकसं हसते. रोहन तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, तुला माहीत आहे, त्या रात्री मी तुला जाऊ नकोस म्हटलं होतं, झोपेत, पण मनापासून. ती अलगद विचारते, हो, कारण जागेपणी म्हणण्याचं धाडस माझ्यात नव्हतं. तेव्हा नेहा म्हणते, आता जागेपणी म्हणाल? तो तिच्या दोन्ही हातात तिचे हात घेतो आणि म्हणतो, नेहा, माझ्यापासून दूर जाऊ नकोस. ती म्हणते, कधीच नाही. क्षणभर दोघे शांत उभे. अचानक आकाशात काळे ढग दाटून आले. पावसाच्या हलक्या थेंब पडायला सुरू झाले. तेव्हा नेहा हसत म्हणते, पावसात नाटक नको हं. रोहन अचानक तिला ओढतो. ती हलकेच त्याच्या छातीवर आपटते. आता नाटक नाही, ही माझी खरी गोष्ट आहे. ती त्याच्या छातीवर हलकासा ठोसा मारते आणि म्हणते, खूप रडवलं तुम्ही मला. तो कानाला हात लावतो आणि म्हणतो, माफी मागतो. तू देशील ती शिक्षा कबूल आहे मला.
पण शिक्षा काय आहे? तेव्हा नेहा खट्याळपणे म्हणते, दररोज सकाळी माझ्यासाठी चहा तुम्ही करणार. तो हसतो आणि म्हणतो, झालं एवढंच? आयुष्यभराची शिक्षा मला मंजूर. रोहन तिच्या कपाळावर हलकंसं चुंबन देतो. नेहा डोळे मिटते. गावच्या आकाशात चंद्र पुन्हा उजळतो. त्या क्षणी ना अपराधीपण, ना शंका, फक्त दोन मनांचा निर्भेळ, निखळ विश्वास आणि त्या विश्वासावर उभं राहिलेलं नेहा आणि रोहनचं खरं प्रेम.